नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आता जेव्हा जास्त वेळ असेल किंवा सुट्टीच्या दिवशी सकाळी थोडासा आपल्याला जर वेळ मिळाला जास्तीचा, तर आदल्या दिवशी आपण ही उडदाची डाळ जर भिजत घालून आपण असे Udid vade किंवा मेदू वडे जर केले अगदी नाश्ता सेंटरसारखे किंवा हॉटेलसारखे, तर घरातली मंडळीसुद्धा खुश होती आणि आपणसुद्धा अगदी छान खुश होतो. तर अशाच पद्धतीने आपल्याला मेदूवडे कसे करायचे ते पाहिजेत. अगदी बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे मेदूवडे आपल्याला करायचे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ. तर उडदाच्या डाळीला वरून भरपूर अशी पांढरीशी पावडर असते, म्हणून आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची. तर 2 वाट्या मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अगदी हाताने चोळून आपल्याला ती चांगली धुवून घ्यायची आणि नंतर अगदी भिजेल इतपत भरपूर पाणी घालायचं आहे, कारण ही डाळ भिजल्यानंतर भरपूर फुगून वर येते. त्यामुळे बरंचसं पाणी घालून आपण झाकून 3 ते 4 तासासाठी कमीत कमी आपल्याला ही डाळ भिजत घालायची आणि जास्तीत जास्त तुम्ही अगदी 5 ते 6 तास भिजत घातली तरीसुद्धा चालेल. अगदी जास्त वेळ ही डाळ भिजवू नका, कारण त्याचा वासही चांगला येत नाही आणि वडे चांगले होत नाहीत. हे पहा, आता 3 ते 4 तास ही डाळ आपली चांगली भिजलेली आहे. अगदी मस्त डाळ अशी अगदी हलक्या हाताने दाबली तरी अगदी तुटली जाते. आता ही डाळ आपल्याला पूर्णतः निथळून घ्यायची किंवा एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला ही ओतून घ्यायची, म्हणजे त्यातलं सगळं पाणी आपण काढून टाकायचं आहे. आणि 2-3 बॅचमध्ये आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी न घालता ही वाटून घ्यायची. जर गरज पडली तर अगदी एखादा चमचा पाणी घालायचं आहे आणि बारीक स्मूथ अशी आपल्याला ही पेस्ट बनवायची. हे पहा, अगदी घट्ट, तर मी अगदी 1 चमचा पाणी त्यामध्ये घातलेलं आहे आणि पूर्णतः डाळ मी निथळून घेतलेली होती. अशा पद्धतीने अगदी बारीक छान अशी ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची. तर थोडंसं बंद चालू करून आपण ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, चमच्याने हलवून घेतलं आहे मधून मधून, कारण मिक्सरचं भांडं खराबसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं बंद चालू करत अशा पद्धतीने आपल्याला हे डाळ जी आहे ती वाटून घ्यायची. तर अशाच 2-3 बॅचमध्ये आपल्याला ही बारीक छान अशी ही पेस्ट करायची. तर तुम्ही बघू शकताय अगदी घट्ट असा गोळा तयार झाला आहे, म्हणजे मी अजिबात जास्त पाणी घातलेलं नाही. जर पाणी घातलं तुम्ही अगोदरच, जर पीठ पातळ झालं तर वडे आपल्याला चांगले थापता येणार नाहीत, म्हणजेच त्याला आकार चांगला देता येणार नाही. त्यामुळे जेवढं कमी पाणी, म्हणजे पाणी न घालताच तुम्ही वाटून घ्या, कारण नंतर पुन्हा हे पीठ थोडंसं पातळ होतं. आता अशा पद्धतीने आपण हे सगळं जे पीठ आहे म्हणजे डाळ आहे ही पूर्ण वाटून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण आता एक एक करून त्यामध्ये मसाले घालूयात. तर बारीक चिरलेली मी कढीपत्ता घातला आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडेसे तुम्ही अख्खे जिरे घाला, नंतर हिंग घालायचा आहे, आणि आता हे आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे पीठ आहे आपल्याला 3 ते 4 मिनिट सलग असं फेटून घ्यायचं आहे. तर एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ जे आहे आपण आता हे फेटून घ्यायचं आहे. आता पीठ फेटल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं हे पातळसुद्धा होतं किंचितसं आणि हे जे पीठ आहे अगदी हलकं होतं. तर एकसारखं एकाच डायरेक्शनने आपण हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ अगदी हलकं होतं आणि आपले वडे जे आहेत तर अगदी अगदी सॉफ्ट होतात, वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट जाळीदार असे हे वडे तयार होतात. तर 3 ते 4 मिनिट आपण सलग हे चांगले फेटून घ्यायचं आहे. तर बघा त्याचा रंगसुद्धा बदलतो आणि पीठसुद्धा अगदी थोडंसं पातळ दिसतं आणि अगदी हलकं फुलफुलीत असं हे आपलं पीठ तयार होतं. आता पीठ आपलं पूर्णतः रेडी झालं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडंसं आपण हे पीठ एका पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर एका बाऊलमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हे पीठ त्यामध्ये टाकलं आहे. आता पीठ जर वर पाण्यावर तरंगलं तर हे पीठ आपलं अगदी रेडी झालेलं आहे असं समजायचं आणि जर तळाशी गेलं तर पुन्हा आपण थोडंसं फेटून घ्यायचं. तर आता आपलं पीठ अगदी रेडी झालेलं आहे, हलकं फुलफुलीत झालं आहे. आता आपण मी गॅसवरती तेल तापायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता आपण वडे करायला घेऊयात. तर आता वडे कसे सोडायचे हे तुम्ही एकदा बघून घ्या. बऱ्याच जणांना वडे आपल्या तेलामध्ये आपल्या जे आहेत ते गोल आकार व्यवस्थित देता येत नाही. आता मी झाऱ्या घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये पूर्णतः बुडवून घेतला आहे आणि नंतर पाण्याचा हात घेतला आहे आणि त्याने चांगला असा छोटासा एक लिंबा एवढा गोळा घेतला आहे पिठाचा आणि झाऱ्यावर ठेवून आपण गोल आकार देऊन पुन्हा बोट पाण्यामध्ये बुडवून मध्ये त्याला होल केलं आहे. आता तसाच झारा थोडासा तिरपा करायचा आहे आणि फुल गॅसवरती एकदा तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि झारा तिरपा करून त्यामध्ये हे वडे सोडायचे. तर पाण्यात बुडवल्यामुळं हे वडे लगेच तेलामध्ये अगदी सहज निसटले जातात. तर अशाच पद्धतीने आता आपण हे वडे जे आहेत ते पुढचे आपण त्यामध्ये टाकून तळून घेऊयात. तर बघा आता मीडियम गॅस करायचा आहे नंतर आणि हे वडे जे आहेत तर वर तरंगतात, नंतर त्याला जास्त हलवायचं नाही टाकल्या टाकल्या. नंतर हे वडे थोडेसे वर येतात आणि नंतर मग दोन्ही साईडनी व्यवस्थित असं हे तळून घ्यायचे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम गॅसवरती हे जे वडे आहेत आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा अगदी छान, अगदी स्पॉन्जी, अगदी फुगलेले हे वडे आपले हे मस्त तयार झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. तर अगदी आपण टाकले तेव्हा अगदी हे आकार त्यांचा अगदी छोटा होता, आता अगदी मस्त गुबगुबीत असे आपले हे वडे फुगलेले आहेत आणि मस्त हलके फुलफुलीतसुद्धा झाले. आता तशाच पद्धतीने आपण दुसरी जी मेथड आहे की तशीच आपण उलटण्याने सुद्धा आपण हे वडे टाकू शकतो. उलटणं पाण्यामध्ये बुडवून घेतलं आहे आणि तशाच पद्धतीने पाण्याचा हात घेऊन आपण अगदी लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन त्यावरती ठेवला आहे उलटण्यावरती आणि बोट आपण पाण्यामध्ये बुडवून मध्ये त्याचं होल केलेलं आहे आणि तसेच आपण हे वडे तेलामध्ये सोडलेले आहेत. तर बघा आता मीडियम गॅसवरती हे सुद्धा वडे आपण चांगले तळून घ्यायचे. तर बघा अगदी छान असे क्रिस्पी होतात आणि मध्ये अगदी त्याची छान अशी जाळी पडते. तर आता बघा गोल्डन रंग त्याला आलेला आहे आणि मस्त अगदी बारीकही गॅसवरती तुम्ही तळू नका आणि अगदी मोठ्या गॅसवरसुद्धा तळू नका. तर आता बघा मीडियम गॅसवरती आपण हे वडे आपण तळून घेतलेले आहेत. अगदी बघा छान आकारसुद्धा आलेला आहे आणि मस्त असे टम्म फुगलेले सुद्धा आहेत, मध्ये छान होल त्याला दिसतंय. अशा पद्धतीने हे जे मेदू वडे आहेत हे आपण याच्यासोबत आपण सांबर करू शकतो, चटणी करू शकतो आणि मस्त असे आपण नाश्ता सेंटरमध्ये जसे मिळतात तसेच हे मेदू वडे आपण सोप्या पद्धतीने अगदी घरी आपण तयार करू शकतो. तर आपण आज केलेलं आहे वड्यांसोबत अगदी मस्त आंबट गोड सांबर. तर सांबरचासुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिलं नसेल अजून तर तुम्ही पाहू शकता. आणि हे मेदू वडे केल्यानंतर हे आंबट गोड सांबर तुम्ही करू शकता. तर बघा आता हे वडा एक मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा सहज असा हा तुटला जातो आणि वरून अगदी छान कुरकुरीत क्रिस्पी झाला आहे आणि मध्ये अगदी छान त्याला जाळी पडली. तर अशाच पद्धतीने आपण सगळे राहिलेल्या पिठाचे हे वडे करून घेऊयात. तर बघा आता तुम्हाला हा मेदूवड्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.